सकाळची वेळ आहे, चुलीवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे बघा, इथे आम्ही असं शिंक बनवलेलं आहे. बाबांनी आमच्या शिंक बनवलेलं आहे, याच्यात ठेवलेलं आहे दूध. जुन्या काळामध्ये असं शिंक बनवलं जायचं, कुत्रा मांजर यांनी दूध पिऊ नये, दूध सेफ राहावं यासाठी असं ठेवलं जायचं. रात्रभर आम्ही पण इथेच ठेवतो दूध. बाहेर असं हे बनवलेलं आहे आणि हवा असं थंड राहते, त्यामुळे दूध पण खराब होत नाही. इथे काही फ्रीज वगैरे नाही आहे, त्यामुळे असं ठेवलेलं आहे बांधून. हे जे आहे हे एक वेल आहे, काय आहे ते, व्यासनील, व्यासनील की काय या गवताचं नाव आहे ना, त्याचा वेल आहे, त्याचं हे बनवलेलं आहे आणि बाजूने अशा रस्सी बांधलेली आहे.
व्यासनील व्यासनील
तर गावाकडे असंच असतं फ्रीज. याच्यात भाकरीचं टोपलं वगैरे पण ठेवू शकतो. हे असं ठेवलेलं आहे. हे दोघे अजून झोपलेले आहेत, अजून यांची सकाळ झालेली नाही. आणि इथे असं मस्त ए सीमध्ये झोपलेत. इथे इथे झोपल्यानंतर असं इतकी हवा येते, असं वाटतं ए सीमध्ये झोपलो आपण. मस्तपैकी असे झोपलेत बाजेवरती. असा हा सकाळचा व्ह्यू. तुम्ही पण असं शिंक बनवलेलं बघितलं आहे का? मला नक्की सांगा. इथे झोका बनवलेला आहे खेळायला. आणि भाज्या वगैरे पण खराब होऊ नयेत म्हणून अशा ठेवलेत. रात्री जर काही उरले तर एक परात आहे, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात जे काही भाजी वगैरे उरलेलं आहे ते असं ठेवलं आहे. तर हा डब्बा आहे, खाली वाटीत पाणी ठेवून याच्यात हा डब्बा ठेवला आहे, मग हे खराब होत नाही. उन्हाळ्यात कसं अन्न वगैरे लवकर खराब होतं, तर अशा पद्धतीने ठेवलं आहे. गावाकडचं फ्रीज. आता राज खेळतोय झोका. एक झोका एक झोका, चुकवी काळजाचा ठोका, एक झोका. बडा बडा. मजा येते का? इथंच राहायचं का की जायचं मुंबईला? हा
मला पण वाटतंय नाही पण.
ना जाऊ पण वाटते नाही पण. भाई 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 साहब.
शाळेसाठी जाऊ वाटते असं म्हणायचं.